नमस्कार, माझं नाव शरद वाल्मिक शेलार, मुक्काम पोस्ट वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी गेल्या दोन हजार पाचपासून दोन हजार पाचपासून ट्रॅक्टर वापरतो. माझ्या ह्या अगोदर दोनशे ब- पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर होता. त्यानंतर मी आत्ता दोन वर्षापूर्वी न्यू हॉलंडचा छत्तीस तीस बावन्न एच पी ट्रॅक्टर घेतला. पण पूर्वीचा नांगर अं, त्या ट्रॅक्टरला एकदम छोटा पडत होता, असा मॅन्युअल होता आणि त्यानं काही काम वगैरे व्यवस्थित होत नव्हतं आणि वेळ पण अं, जायचा त्याने आणि डिझेल पण जात होतं. आणि ह्या नांगरामुळं काय होतंय, काम पण चांगलं होतंय, वेळेची बचत होती आणि डिझेलची पण बच- बचत होती आणि काम एकदम अं, चांगलं होतंय की बाबा ह्यात पूर्वीच्या नांगराने असे मोठे ढेकळं निघायचे किंवा काय, ह्यानी ढेकळं मोठी निघत नाही, एकदम बारीक नांगरट होती आपली कल्टिवेटर मारल्यासारखीच आणि अं, जी थाप असते ती एकसारखी पडते.
साहेब, तुम्ही लेमकेन घ्यायचा निर्णय का घेतला? मार्केटमध्ये इतर ब्रँड बी होते किंवा इतर कंपन्या होत्या लेमकेन टाईप, लेमकेन सारखं म्हणणाऱ्या.
हम्म, हम्म.
लेमकेनकडे कसं का वळाले काय?
अं, ह्याच्या अगोदर अं, आमचा पुतण्या ओंकार शेलार, अं, ह्याचा ह्यांच्याकडचा ट्रॅक्टर पाहिला मी, त्यांच्याकडे तीन फळी लिमकीनचा नांगर आहे आणि त्यांनी काम इतकं उरकतंय, म्हणजे वेळेची इतकी बचत होती आणि कामाची क्वालिटी पाहिली त्याची. अं, मग अं, त्यांनाच म्हणलं आपल्याला एक अं, नांगर घ्यायचा आहे, तर ते म्हणले आपण अं, हाच घेऊ लिमकीनचा. मग आम्ही सुचवलं, त्यांनीच मला सुचवलं की बाबा आपण मग आम्ही पुण्याला गेलो आणि नांगर घेऊन आलो लिमकीनचा. तर हा नांगर आणल्यानंतर थोडेसे आमचे वडील नाराज झालते की बाबा तुम्हाला कळतं की नाही काय, एवढे ल- दोन दोन लाखाचे कुठं नांगर असतात का? पण अं, एक अं, दोन एक एकर नांगरट केल्यानंतर वडिलांनी काम पाहिलं. काम पाहिल्यानंतर त्यांना ते काम पटलं. अरे म्हणले पूर्वीच्या नांगरात आणि ह्या नांगरात लय मोठा फरक आहे. ते ह्या नांगरावरती खुश झाले, उलट म्हणले ते बरं झालं तुम्ही नांगर बदल तर योग्य निर्णय झाला. त्यामुळं म्हणजे आता सुख पण लागले मला जरा आणि काम आणि वेळेची बचत होती.
शेतकरी मित्रांनो, आपले शेजारी एक शेतकरी आहेत अं, ओमकार शेलार म्हणून, ते पण वडगाव रासाईमधलेच आहेत. तर हे अं, मागच्या दीड दोन वर्षापासून लेमकेनचा तीन फाय नांगर वापरतात. आता आपण त्यांचे पण थोडंसं दोन शब्द ऐकूया. साहेब, काय म्हणणं आहे तुमचं लेमकेनबद्दल? थोडंसं इतर शेतकऱ्यांसाठी सांगा.
नमस्कार, मी ओमकार शेलार, वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथून. मी जवळपास दीड दोन वर्ष झालं ट्रॅक्टर नांगर वापरतोय आपला लिमकांचा तीन फाळी टेबल पलटी. माझ्याकडे आधी साधा नांगर होता, हायड्रोलिक पलटी होता, पण तो साधा होता. पण अं, त्याच्यात आपला ट्रॅक्टर मोठा असल्या कारणाने आपण तीन पलटी नांगर घेतला. पंच्याहत्तर एच पी ट्रॅक्टर वापरतो आपण जॉन डिअरचा.
त्याच्यामुळे आपण तो ट्रॅक्टर नांगर घेतला. तो नांगर घेतल्याच्या नंतर फायदा एवढा झाला की आपला टाइम खूप वाचला आणि मेन म्हणजे आपल्याला त्रास कसलाच नाही त्या ट्रॅक्टर नांगराचा. डिझेल वाचतं, टाइम वाचतो, नांगरट चांगली होती, सगळं व्यवस्थित होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याला आता टाइम महत्त्वाचा आहे.
बरं.
तो एक खूप मोठा फायदा झाला नांगराचा. आणि नांगराने त्या नांगरट इतकी मस्त होती की र- आपलं क्षेत्र सगळं रस्त्याच्या कडेला असल्यामुळं सगळे शेतकरी येऊन उभाच राहतात नांगरापाशी. एवढा मोठा नांगर आणि ट्रॅक्टर, ते जरा लोकांना जरा वेगळं वाटतं जरा.
वेगळं. आता मला एक विचारायचं होतं, अं, इतर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला असेल तुमचा? मार्केटमध्ये जे ट्रॅक्टर वापरणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी?
मी नांगर घेतल्यापासून बऱ्याच अं, शेतकऱ्यांना मी सजेशन केले. त्याच्यावर पाच सहा नांगर आमच्या गावात आलेले आहेत लिमकेनचे. अजून आपले प्रयत्न चालूच आहेत की लिमकेन सगळीकडे व्हावं म्हणून.
बरं, म्हणजे आता बेनिफिट थोडंसं नांगरामधून अं, नांगरापासून तुमचे झालेले फायदे सांगा की जेणेकरून इतर ट्रॅक्टरवाला पुन्हा लेमकेनकडे वळायला पाहिजे. तुमचं डिझेल असेल, अं, वेळ असेल किंवा अजून काय तुमच्या हे असेल कामाची क्वालिटी, त्याच्याबद्दल पण थोडंसं तुमचं सांगा.
लिमकेन नांगराला म्हणजे मेन म्हणजे असं वेल्डिंगचा कुठं विषय नाही. तो आपल्याला घरच्या घरी आपलं सगळं पार्ट सगळे भेटले की घरी आपण व्यव- दुरुस्त करू शकतो बाबा. त्याच्यामुळं काही विषय नाही, दुस दुसरा प्रॉब्लेम काय नाही येत त्याला. वेल्डिंग वगैरे काय करण्याचा काही विषयच नाही येत. आणि दुसरं म्हणजे त्यांची सर्व्हिस एक नंबर आहे. जिथं असेल तिथं दुसऱ्या दिवशी रानास मा रानात माणूस येतो त्यांचा. त्याच्यामुळे बाकीचा काही प्रॉब्लेमच नाही की त्याला कुठं घेऊन जावं लागत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
मग इतर शेतकऱ्यांसाठी सल्ला तुमचा लेमकेनच घ्यावा थोडक्यात.
हो हो, लिमकेनच सुती आहे नांगर वडायला. ट्रॅक्टरचे लय हाल होत नाही, मागं बघावंच लागत नाही त्याला. एकदा मागं नांगर लागल्यावर सेटिंग करून दिली आणि मागं बघायचंच नाही शेतकऱ्यांनी.
धन्यवाद शेलार साहेब, खूप छान बोलले.
Thank you.